मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा गहू हरभरा गहू बाजारभाव. महाराष्ट्रात गहू बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला कोणत्या ठिकाणी किती गहू बाजारभाव मिळणार आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे याच्यामध्ये लोकल असेल, शरबती असेल, त्याचबरोबर श्रीराम असेल, अजित असेल, या सर्व जातीच्या गव्हाचे बाजारभाव आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळत आहे? महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही मार्केट आहे पुणे, मुंबई, तसेच औरंगाबाद, नाशिक, लातूर, त्याचबरोबर अमरावती, हिंगोली या सर्व ठिकाणचे आजचे गहू बाजारभाव. गव्हाला महाराष्ट्रात सरासरी तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव मिळत आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला गव्हाला काय बाजारभाव आहे हे डेली आपल्याला जाणून घेण्यासाठी किसान मित्र channel like, subscribe, share करा. महाराष्ट्रात सर्वाधिक पहिला बाजारभाव आहे ज्या ठिकाणी आपण बाजारभाव बघणार अमरावती, इथे आवाज चांगली आवक आलेली आहे. अमरावती शहरामध्ये एक हजार पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे अठ्ठावीसशे ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती शहरामधील आजचा गहू बाजारभाव अठ्ठावीस ते एकतीस रुपये बाजारभाव अमरावती येथील गव्हाला मिळालेला आहे. त्यानंतर अमरावतीचा विचार करता बाजारभाव इथे थोडासा स्थिर आहे आणि इथे जे जातीचा गहू आहे हा लोकल आणि जे काही सरबती जातीचा गहू आपण या ठिकाणी म्हणतो. मुंबईमध्ये सरबती जातीचा गहू चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आले आहे. दोन हजार आठशे ते सहा हजार रुपये उच्चांकी बाजारभाव मुंबई शहरामध्ये आज गव्हाला मिळाला आहे. मुंबईला गेल्या काही दिवसापासून चांगला गहू मार्केटमध्ये रेट मिळत आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप साठ रुपये किलो मुंबई या ठिकाणी. त्यानंतर सोलापूर सातशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. चोवीसशे ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गव्हाला सोलापूर शहरामध्ये मिळत आहे. सरासरी दर चोवीस ते त्रेचाळीस रुपये सोलापूर शहरातील आजच्या गव्हाला. त्यानंतर उमरेड मार्केट, उमरेड या ठिकाणी चोवीसशे एकाहत्तर क्विंटल एवढी आवक आलेली आहे. दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड शहरामध्ये मिळालेला आहे. सरासरी दर उमरेडमध्ये चोवीस ते अठ्ठावीस रुपये आहे. त्यानंतर कारंजा नऊशे क्विंटल आवक आली आहे. पंचवीसशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. कारंजामध्ये सरासरी बाजारभाव पंचवीस ते सत्तावीस रुपये फिक्स बाजारभाव या ठिकाणी भरपूर साऱ्या दिवसापासून मिळत आहे. त्यानंतर पुणे चारशे बेचाळीस क्विंटल चार हजार ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. चाळीस ते एकोणसाठ रुपये प्रति किलो बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा गव्हाचा अंदाजभाव राहुरी दोन हजार सहाशे पन्नास, सावनेर दोन हजार सहाशे सत्तावन्न, जळगाव दोन हजार सातशे, लासलगाव दोन नऊशे, पैठण तीन हजार, बीड तीन हजार, अकोला दोन हजार, अकोला तीन हजार सातशे, त्यानंतर मंगळवेढा तीन पाचशे, ला तळोदा तीन हजार, त्याचबरोबर मूर्तिजापूर दोन हजार नऊशे, गंगाखेड तीन हजार दोनशे, अमळनेर दोन सहाशे पन्नास, उमरेड दोन हजार आठशे, छत्रपती संभाजीनगर दोन सातशे, उल्हासनगर तीन चारशे, मोडनिंब जे काही मार्केट आहे इथे एकतीसशे, अहमदपूर बत्तीसशे, परांडा दोन हजार आठशे, सिंदी सेलू दोन सहाशे, सोलापूर चार दोनशे, पुणे पाच नऊशे, नागपूर साडेतीन हजार. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे गहू बाजारभाव. आपल्या परिसरात आजच्या मितीला गव्हाला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.